नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अनुराधा आणि स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये. तर बघा, येत्या सव्वीस ऑगस्टला आहे कृष्ण जन्माष्टमी. तर या दिवशी आपण काय करतो, भगवान श्रीकृष्णांची आपण मनोभावाने श्रद्धेने पूजा करतो. त्यांच्या आवडीचे जे जे पदार्थ आहेत ते ते त्यांना आपण नैवेद्यामध्ये देत असतो. शिवाय जन्माष्टमीला आपण काही खास वस्तूंची देखील खरेदी करतो. तर ह्या खास वस्तू कोणत्या आहेत तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ह्या खास वस्तू अशा आहेत की ज्या आपण घरामध्ये आणल्यामुळे, खास करून कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपण ह्या वस्तू घरात आणल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते आणि आपल्या घरातील दरिद्रता नष्ट होते. तर ह्या वस्तू कोणत्या आहेत हे जाणून घेण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर लाईक करा. तर बघा, कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपण भगवान श्रीकृष्णाची अष्टधातूंची मूर्ती आणावी. ती शक्य नसेल तर कमीत कमी आपण पितळाची मूर्ती तरी आणावी. आपल्या घरामध्ये बाळकृष्णांची मूर्ती नसेल तर ती सुद्धा आपण आणू शकतो, कारण असं म्हणतात की यामध्ये साक्षात कृष्णाचा वास असतो आणि या आणि ह्या बाळकृष्णाच्या किंवा कृष्णाच्या मूर्तीवर आपण अभिषेक केल्याने, त्यांची सेवा केल्याने आपल्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण होतात, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते, आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट होते. दुसरी वस्तू म्हणजे ज्यांच्या घरामध्ये गायवासरांची मूर्ती किंवा फोटो नाही त्यांनी ह्या दिवशी गायवासराचा फोटो किंवा मूर्ती आणली तरी पण ते खूप शुभ मानलं जातं. कारण बघा, गाय आणि वासरू हे भगवान श्रीकृष्णांना अत्यंत प्रिय होतं आणि हा फोटो लावल्यामध्ये आपल्या घरातील वास्तुदोष असतात ते संपुष्टामध्ये येतात, नष्ट होतात. तसेच बघा, गाय आणि वासरू हे मातृत्वाचे प्रतीक आहे, त्यामुळे आपल्या घरामध्ये आपण गाय आणि वासराची मूर्ती किंवा फोटो ठेवल्यामुळे आपल्या घरामधील आई आणि मुलाचे नातेसंबंध टिकून राहतात, त्यांच्यामध्ये प्रेम निर्माण होते. तिसरी वस्तू म्हणजे वैजयंती माला. तर बघा, जन्माष्टमीच्या दिवशी आपण कृष्णाला वैजयंती माळा अर्पण करावी, कारण वैजयंती माला जी आहे ती भगवान कृष्णांना अत्यंत प्रिय आहे. यामुळे घरामध्ये सुरू असलेल्या आर्थिक अडचणी दूर होतात. तर पुढची वस्तू आहे बासरी आणि मोरपीस. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की भगवान श्रीकृष्णांना या दोन्ही वस्तू अत्यंत प्रिय आहेत, त्यामुळे कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपण ह्या वस्तू जर आपल्या घरामध्ये आणल्या तर ते अत्यंत शुभ मानलं गेलं आहे. मोरपीस घरामध्ये ठेवल्यामुळे कालसर्प दोषाची भीती उरत नाही आणि बासरीमुळे घरातील नकारात्मकता जी आहे ती दूर होते. तसेच बघा, तुळस देखील भगवान कृष्णांना खूप प्रिय आहे, त्यामुळे आपण ह्या दिवशी तुळशीचे रोप सुद्धा लावू शकतो. तसेच बघा, भगवान श्रीकृष्णांना लोणी सुद्धा आवडते, तर कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपण आवर्जून लोण्याचा नैवेद्य देखील भगवान श्रीकृष्णांना दाखवावा. तर ह्या काही वस्तू होत्या ज्या जन्माष्टमीच्या दिवशी आपण आवर्जून आपल्या घरामध्ये आणल्या पाहिजेत. तर ही होती छोटीशी माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.